Jai Shri Radhakrishna. Welcome to Sangita's kitchen. कशा आहात माझ्या सर्व मैत्रिणी? मस्त आहात ना? मस्तच राहा, चांगले चांगले पदार्थ बनवत राहा आणि खात राहा. तर आज मी छान अशी बेसनची पोळीची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर त्यासाठी मी एक वाटी बेसन घेतलेलं आहे. आपल्याला आपल्याला लागणार आहे मिरची, हिरवी मिरची लागणार आहे. चार पाच मिरच्या घेतलेल्या आहेत मी आणि लसूणच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि बारीक चिरून कांदा घेतलेला आहे. आणि लसूण आणि मिरचीची आपल्याला बारीक अशी पेस्ट करून घ्यायची आहे आणि पेस्ट आपल्याला जाडसरच करून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे पेस्ट करून घ्यायची आहे. तर सर्वात आधी आपण एका बाउलमध्ये एक वाटी बेसन घेऊया. तर त्याच्यामध्ये आपल्याला बारीक चिरून घेतलेला कांदा टाकून घ्यायचा आहे आणि आपण पेस्ट करून घेतलेला आहे ही मिरची आणि लसूणची, तेही आपल्याला याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहे. एक चम्मच पेस्ट होऊन जाईल आणि आपल्याला चवीपुरता एक चम्मच असं मीठ टाकून घ्यायचं आहे आणि लागेल तसं पाणी टाकून घ्यायचं आहे आणि छान असे आपल्याला बॅटर करून घ्यायचं आहे. झटपट होणारी रेसिपी आहे ही. तुम्ही कधी चपाती बनवून झाली किंवा भाकरी बनवून झाली तांदळाची, तेव्हा तव्यामध्ये पटकन असं चणापीठ, मिरची पेस्ट, कांदा चिरून टाकून पटकन असं बॅटर करून पोळी बनवू शकता खायला झटपट अशी. तर अशा प्रकारे बॅटर आपल्याला करून घ्यायचं आहे. इकडे आपला तवाही छान असा गरम झालेला आहे. तर त्याच्यावर मी एक चम्मच तेल टाकून घेतलेला आहे. आता आपला बॅटर आपण त्या तव्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर पाहू शकता बॅटर तर आपला सगळा तव्यामध्ये टाकून झालेला आहे. थोडा स्प्रेड करून घ्यायचा आहे आपल्याला. आणि ही बेसनची पोळी तांदळाच्या भाकरीसोबत खूप म्हणजे खूपच छान लागते. थोडासा पोळी आपण स्प्रेड करून घ्यायची आहे. अशा प्रकारची बेसनची पोळी आपण बाहेर पिकनिकला वगैरे गेल्यावरही कॅरी करू शकता. तर आता एक चम्मच मी वरून टाकून तेल टाकून घेणार आहे. एक चम्मच तेल टाकून घेतलेला आहे मी याच्यावर. आता आपल्याला पलटी करून घ्यायचे आहे. तर पाहू शकता छान असा कलर आलेला आहे आपल्या बेसनच्या पोळीला आणि एक बाजू छान अशी शिजूनही गेलेली आहे. गरमागरम खायला भाकरीसोबत काय नुसती खूप छान लागते ही पोळी खायला. पाहू शकता मागची बाजूही छान असं शिजून गेलेली आहे, छान असा कलर आलेला आहे.
तर आपली बेसनची पोळी खाण्यासाठी रेडी झालेली आहे. आता मी कट करून घेतलेली आहे. चार पीसमध्ये मी बेसनची पोळी कट करून घेतलेली आहे. तर पाहू शकता आपल्या बेसनची पोळी खाण्यासाठी रेडी झालेली आहे. माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच ट्राय करा.